श्रोते हो, आपलं किचन फक्त जेवण बनवण्याचं ठिकाण नाही, ते आपल्या आरोग्याचं मंदिर आहे आणि जिथे आरोग्य आहे तिथेच खरा जीवनाचा आनंद आहे. पण आपण नेहमी काय करतो? झटपट भूक भागवतो, वेळ वाचवतो आणि शरीराला खरं पोषण देणाऱ्या साध्या किचन सिक्रेट्स विसरून जातो. आज मी तुम्हाला काही अतिशय महत्त्वाच्या आणि सोप्या किचन टिप्स देणार आहे, ज्या तुमचं आरोग्य सुधारतील, शरीराला ताकद देतील आणि आयुष्याचा आनंद द्विगुणित करतील. जर तुम्हाला तुमचं जीवन बदलायचं असेल, तुमचं आरोग्य सुधारायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला अशाच आणखी उपयोगी आणि प्रेरणादायी टिप्स देत राहीन. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, महिलांनी रोज गुळाचं सेवन केलं तर त्यांचा थकवा लक्षणीयरित्या कमी होतो, कारण गुळामध्ये नैसर्गिकरित्या आयर्न आणि मिनरल्स असतात, जे शरीराला शक्ती आणि ऊर्जा देतात. थकवा हा जीवनाचा शत्रू आहे आणि गुळ म्हणजे त्यावरचं अमोघ औषध. नंबर 2, रात्री शिल्लक राहिलेली चपाती कधीही वाया घालवू नका, कारण ती फक्त अन्न नाही, ती तुमच्या कष्टाची साक्ष आहे. जसं की आपल्या आयुष्यातलं प्रत्येक छोटं पाऊल मोठा बदल घडवू शकतं, तसंच हा एक छोटासा उपाय तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकतो. शिळी चपाती दुधात भिजवून खा, कारण हा साधा उपाय तुमच्या शरीराला निरोगी ठेवतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि वयाची चिन्ह उशिरा दिसू लागतात, जणू तुमचं शरीर आतून रिन्यू होत असतं. नंबर 3, गरम चपातीसोबत तूप खा, कारण हे फक्त चवीसाठी चांगलं असतं असं नाही, तर तुमच्या आरोग्यासाठी एक अमूल्य गिफ्ट आहे. लोक म्हणतात तूप खाल्लं तर लठ्ठपणा वाढतो, पण खरी गोष्ट वेगळीच आहे. गरमागरम चपातीवर थोडं तूप लावून खाल्लं तर वजन योग्य प्रमाणात वाढतं आणि शरीरात ताकद टिकून राहते. तूप म्हणजे ऊर्जा आणि ऊर्जा म्हणजे आयुष्याचं खरं इंधन. जसं एक गाडी इंधनाशिवाय धावू शकत नाही, तसंच आपलं शरीरसुद्धा पुरेशा ऊर्जेशिवाय काम करू शकत नाही. नंबर 4, मन ताजंतवानं हवंय, शरीर निरोगी हवंय तर तुतीचं फळ खा. तुतीचं फळ केवळ शरीरासाठी नव्हे तर मनालाही प्रसन्न ठेवतं. मन प्रसन्न असेल तर आयुष्याचं ओझं हलकं वाटतं. नंबर 5, शरीरात कुठेतरी गाठ असेल तर हा सोपा उपाय करा. कोमट पाण्यासोबत थोडी हळद घ्या. हळद ही नैसर्गिक अँटीबायोटिक आहे. ती शरीरातील गाठी विरघळवते आणि रक्त शुद्ध करते. नंबर 6, 14 दिवस रोज सकाळी 1 चमचा मेथीचे दाणे खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात मदत होते आणि हृदयाला फायदा मिळतो. हा एक साधा आणि पारंपरिक उपाय आहे, पण लक्षात ठेवा, कोणतेही नवीन उपाय सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका.
नंबर 7, रोज नखांना तेलाने मालिश केल्याने केवळ नखे चमकत नाहीत तर सांधे व गुडघे मजबूत राहतात. हा एक साधा पण शक्तिशाली उपाय आहे. नंबर 8, रोज डाळिंबाचा ज्यूस प्यायल्याने अनेक जण केस गळती कमी झाल्याचा अनुभव सांगतात. डाळिंबामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. नैसर्गिक सौंदर्य टिकवण्यासाठी डाळिंब हा एक उत्तम पर्याय आहे. नंबर 9, 1 कप पाण्यात तुळशीची 7 ते 8 पाने उकळून रोज रात्री झोपण्यापूर्वी हे पाणी प्यायल्यास कंबरदुखीमध्ये आराम मिळतो. हा एक पारंपरिक घरगुती उपाय आहे. नंबर 10, तांदळाच्या पिठात थोडीशी शुद्ध मध मिसळून चेहऱ्यावर लावल्याने चेहरा चमकतो आणि डाग धब्बे कमी होण्यास मदत होते. नंबर 11, रोज 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या हळूहळू चावून खाल्ल्याने डोळ्यांचे आरोग्य सुधारते. हा सुद्धा एक पारंपरिक उपाय आहे, परंतु जर आतड्यांमध्ये त्रास असेल तर वापर कमी करा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्या. नंबर 12, कावीळ झालेल्या रुग्णांसाठी मनुकांचे सेवन फायद्याचे ठरते, पण मनुका नेहमी स्वच्छ धुवून खायला हव्यात. नंबर 13, जिभेवर काळे किंवा निळे डाग दिसत असतील तर कडुलिंबाची पाने पाण्यात उकळून त्या पाण्याने गुळण्या केल्याने तोंडाचे आरोग्य सुधारते. नंबर 14, आठवड्यातून किमान 5 दिवस वेगाने चालणे किंवा दोरीवरील उड्या मारल्याने चरबी झपाट्याने कमी होते. हा एक साधारण पण जबरदस्त उपाय आहे. नंबर 15, अतिथंड पाणी दातांना इजा पोचवू शकते, त्यामुळे अतिथंड पाणी पिण्यापेक्षा साधारण पाणी उत्तम असते. यामुळे दातांना इजा पोचत नाही. नंबर 16, भरपूर पाणी पिल्याने मूतखडा आणि मूळव्याधासारख्या समस्यांमध्ये फरक पडतो, परंतु पाण्याचे प्रमाण संतुलित ठेवा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. एका व्यक्तीने दिवसभरात साधारण किती पाणी प्यायला हवे याबाबत तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट करा. नंबर 17, जेवणानंतर लगेच झोपल्याने शरीराला हानी पोहोचते. यामुळे म्हातारपणाची लक्षणं लवकर दिसू लागतात. जेवण झाल्यावर किमान 20 ते 30 मिनिटे चालण्याचा व्यायाम करायला हवा, ज्यामुळे अन्नपचन चांगले होते. नंबर 18, जर चेहऱ्यावर डाग असतील तर 15 दिवस दररोज 10 मिनिटे नियमित मालिश केल्याने बऱ्याचदा फरक पडतो. यासाठी नियमितता महत्त्वाची आहे. नंबर 19, हाडे कमकुवत असतील तर गरम दुधात मखाना भिजवून खाणं पारंपरिकरित्या फायदेशीर मानलं गेलं आहे, कारण मखाना हा कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे. नंबर 20, डोळ्यांच्या उत्तम आरोग्यासाठी काही प्राचीन उपायांमध्ये खडीसाखर उपयुक्त मानली गेली आहे, परंतु कोणतेही गंभीर लक्षण असल्यास नेत्रवैद्यांचा सल्ला घ्यावा.
नंबर 21. रात्री तळपायांना विक्स लावून झोपल्यास छातीमधील कफ कमी होण्यास मदत मिळते आणि टाचा मऊ राहतात. हा एक साधा घरगुती उपाय आहे. नंबर 22. दररोज सकाळी एक चमचा गिलोयचा रस पाण्यात मिसळून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. डोकेदुखी कमी करण्यासाठी हा नैसर्गिक उपाय आहे. नंबर 23. अर्जुनच्या झाडाचं दातवण केल्याने हृदयाला फायदा होतो. नंबर 24. महिलांना गर्भधारणेदरम्यान डाळिंबाचा रस व नारळ पाणी लाभदायक असते, परंतु यासाठी नेहमी वैद्यांचा सल्ला घ्यावा. नंबर 25. जर हाडे कमकुवत असतील तर आहारात कॅनबरीचा समावेश केल्यास फायदेशीर ठरू शकते, परंतु कॅल्शियमसाठी वैविध्यपूर्ण आहार घ्यावा. नंबर 26. थायरॉईडच्या काही पारंपरिक उपचारांमध्ये नारळाची मुळे मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी उकळून पिण्याचा उल्लेख आढळतो, पण यासाठी वैद्यकीय सल्ला आवश्यक आहे. नंबर 27. गुलाबाच्या पाकळ्या चावून खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि डाग निघून जातात. तसेच ओठांवर गुलाबाच्या पाकळ्यांचा लेप लावल्याने ओठ गुलाबी व मऊ होतात. नंबर 28. गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता आणि अपचनासाठी शिंगाड्याचे सेवन पारंपरिकरित्या उपयुक्त मानलं जातं. हे पचन सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. नंबर 29. पायात चांदीचं पैंजण व जोडवी घालणाऱ्या महिलांना वेदनांपासून आराम मिळतो. नंबर 30. पिंपळाच्या सालीचं भाजून केलेलं चूर्ण ताकात मिसळून घेतल्यास पोटावरील चरबी कमी होण्यास मदत होते. मात्र कोणतेही डाएट प्लॅन करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. नंबर 31. डोक्यात उवा किंवा डॅन्ड्रफ झाले असल्यास कडुलिंबाचे पाणी वापरून केस धुवावेत, नंतर अक्रोडाचे तेल लावावे. या नैसर्गिक उपायाने केसांना चांगला फायदा मिळतो. नंबर 32. मासिक पाळी अनियमित असणाऱ्या महिलांनी सकाळी रिकाम्या पोटी काळी मिरी खावी. नंबर 33. वजन कमी करण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लासभर पाण्यात लिंबाचा रस घालून पिणे फायद्याचे ठरते. हा उपाय सतत 3 महिने केल्यास सकारात्मक परिणाम दिसू लागतात. नंबर 34. दालचिनीचा छोटासा तुकडा चावून खाल्ल्याने मळमळ व उलट्या कमी होतात. नंबर 35. मसूर डाळीचे पीठ, बटाट्याचा रस व एलोवेरा एकत्र करून चेहऱ्यावर लावल्याने काळे डाग कमी होतात आणि त्वचा स्वच्छ दिसू लागते. नंबर 36. भाजीला विशेष चव द्यायची असल्यास जिरे, धने, बडीशेप आणि थोडीशी काळी मिरी भाजून पावडर तयार करून घाला. तुमची भाजी एकदम वेगळी आणि स्वादिष्ट बनेल. नंबर 37. मसूर पीठ, दही व थोडीशी तुरटी एकत्र करून चेहऱ्यावर लावल्याने त्वचा उजळते आणि रंग गोरा दिसू लागतो.
नंबर 38. घरभर झुरळ झाली असतील तर कडुलिंबाचे पाणी उकळून फवारणी करावी. यामुळे झुरळांवर नैसर्गिकरित्या नियंत्रण येईल. नंबर 39. संतुलित आहार घ्या. थाळीमध्ये 50% भाज्या आणि फळे, 25% धान्य आणि 25% प्रथिनयुक्त पदार्थांचा समावेश असावा. याबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा. आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ बनवून संतुलित आहाराविषयी सविस्तर माहिती देऊ, जी तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असेल. नंबर 40. आहारामध्ये जास्त तिखट आणि तेलकट पदार्थ कमी करा. यामुळे पचन सुधारते आणि चरबी नियंत्रणात राहते. या छोट्या पण प्रभावी Kitchen Tips तुमच्या आरोग्यामध्ये आणि जीवनशैलीमध्ये मोठा बदल घडवू शकतात. तुम्ही आजपासून या सवयी तुमच्या दैनंदिन जीवनात लागू करा आणि फरक अनुभवा. श्रोते हो, तुम्हाला या व्हिडिओमधील कोणती टिप सर्वात जास्त उपयोगी वाटली आणि कोणती टिप तुम्ही आजपासून लागू करू इच्छिता, कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे ते सुद्धा नक्की सांगा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.